ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभहस्ते श्रीरामपूरमध्ये विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा पार पडला. यावेळी भाजप जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर यांच्यासह महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शहरामधील गोंदवणी रोड रुंदीकरण आणि डांबरीकरण शुभारंभ, श्रीरामपूर नगरपालिका साठवण तलावाची पाहणी यावेळी करण्यात आली. प्रभाग क्रमांक 4 मधील महानुभाव आश्रम अतिथी कॉलनी डांबरी रस्ता लोकार्पण सोहळा तसेच प्रभाग क्रमांक 16 येथील अशोका पार्क ते पूर्णवाद नगरपर्यंत हा डांबरीकरण लोकार्पण सोहळा अशा विविध ठिकाणी भूमिपूजन विकास कामांचा लोकार्पण सोहळा पार पडलाय. यावेळी मोठ्या संख्येनं भाजप कार्यकर्त्यांसह महायुतीचे कार्यकर्ते इथे उपस्थित होते. यावेळी भाजप जिल्हा अध्यक्ष नितीन दिनकर यांनी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे आभार मानले आहेत.
आपल्या जिल्ह्याचे भूषण तथा जलसंपदा मंत्री व नगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या विकास निधीतून श्रीरामपूर शहरामध्ये जवळपास 8 कोटी रुपयाचे उद्घाटन व लोकार्पण सोहळ्याचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आपण जर बघितलं तर खऱ्या अर्थानं श्रीरामपूरच्या विकासाचं विजन मॉडेल त्यांनी तयार केलेलं आहे. श्रीरामपूर शहरामध्ये पाण्याचा तुटवडा होऊ नये म्हणून पुढच्या 50 वर्षाची व्यवस्था त्यांनी केलेली आहे. 178 कोटीची पाणी योजना तिथे नामदार साहेबांनी मंजूर केली, तिथेसुद्धा पाणी आज होणार आहे. रस्ते असतील, गटर असतील, लाईट असतील, सर्व प्रकारची व्यवस्था त्यांनी या ठिकाणी केलेली आहे. आपण जर बघितलं तर श्रीरामपूरमध्ये भरीव असा निधी त्यांनी देऊन श्रीरामपूरच्या विकासामध्ये हातभार लावला आहे. मी त्यांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद. श्रीरामपूर भारतीय जनता पार्टीच्या वतीने व श्रीरामपूर नागरिकांच्या वतीने, सर्वांच्या वतीने मी नामदार साहेबांचे मनापासून आभार मानतो आणि असंच प्रेम त्यांनी श्रीरामपूरकरांना द्यावं अशी मी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
संतोष साळुंके, सी 24 तास, श्रीरामपूर. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
Saidham Hospital Test Tube Baby Centre.
नमस्ते, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.